CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
योग बारमध्ये शस्त्रासह दरोडा टाकणाऱ्या पाच आरोपींना कन्हान पोलिसांनी पकडले. डीबी पथकाने बारा तासाच्या आत गुन्हा उघडीस आणून केली कारवाई. कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत कांद्री परिसरातील योग बारमध्ये धारदार शस्त्रासह दरोडा टाकणाऱ्या पाच आरोपींना कन्हान पोलिसांच्या डीबी पथकाने बारा तासांच्या आत पकडले. प्राप्त झालेल्या माहितीनुसार शुक्रवारी दिनांक तीस ऑगस्टला रात्री नऊ वाजेच्या दरम्यान बार मालक दीनदयाल बावनकुळे हे काउंटरवर हजर असताना नशेत पाच अज्ञात युवक आले. तीन युवकांनी बारमध्ये प्रवेश करून काउंटरवर दंडाने व चाकूने मारून ठेवलेले ग्लासचे ट्रे फोडून नुकसान केले. बार मालकाच्या खिशातील हजार रुपये आणि चार बियरचे बॉटल बळजबरीने हिसकावून घेतले. बारमध्ये तोडफोड करून पिण्याच्या पाण्याचे बारा काचेचे ग्लास किंमत दोनशे शहात्तर रुपये व शोकेसचा फायबर सीट किंमत पंधरा हजार रुपये फोडले असा एकूण पंधरा हजार दोनशे शहात्तर रुपयांचे नुकसान करून चाकू व दंडाचा धाक दाखवून जीवाने मारण्याची धमकी देऊन युवक पळून गेले. कानन पोलिसांनी दीनदयाल बावनकुळे यांची तक्रारवरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. सदर घटना गांभीर्याने घेत उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते व पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत कानन पोलिसांच्या डीबी पथकाला मार्गदर्शन केले. डीबी पथकाने सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे कळमना नागपूर येथे शोध घेतला असता तांत्रिक पद्धतीने व गुप्त बातमीदारांच्या आधारे त्यांचे ठिकाण शोधून चपळाईने नशेधूत असलेले आरोपी मयूर विष्णू बोरकर, शैलेश कन्हैया नागपुरे, स्वप्नील गजानन तेल मासरे, अब्दुल रहमान वर्ड, अब्दुल रज्जाक शहा, अभिषेक अरविंद गोडाने यांना धारदार शस्त्रासह ताब्यात घेतले. आरोपींना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली केल्याचे पोलिसांनी अटकेचे कारवाई करून जेरबंद केले. सदर घटनेचा पुढील तपास कान्हान पोलीस करीत आहेत. CT India News करिता नागपूर जिल्हा प्रतिनिधी पूनम लांजेवार.